नमस्कार, आज आपण व्हेज चीज सँडविच कसं करायचं त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी पहिला आपण पुदिन्याची चटणी करून घेऊया. पुदिना घातला एवढा मुठभर घेतलाय पुदिना, स्वच्छ धुवून घेतलाय. कोथिंबीर घेतली, 4 मिरच्या घेतल्यात, एक अर्धा चमचा जिरे घातलेत आणि एक चमचाभर डाळे घालायचे त्याला बाइंडिंग येण्यासाठी, आणि मीठ घालायचं चवीनुसार. आणि हे बारीक वाटून घेऊया आपण, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. ही ब्रेडला लावायसाठी आपली चटणी, हिरवी चटणी तयार झाली आहे. एकदम बारीक करायची. मी एका भांड्यात काढून घेते. आता आपण सँडविच करायला घेऊया. हा मी सँडविच ब्रेड घेतलाय. ह्याला पहिला बटर लावून घ्यायचं सगळीकडं. आता आपण केलेली पुदिन्याची हिरवी चटणी लावून घ्यायची सगळीकडं. तर ह्याच्यावर आपल्याला कांदा, काकडी हे ठेवून घ्यायचे. पातळ काप केलेत मी. आता ह्याच्यावर आपण चीज घालून घ्यायचं आहे भरपूर.
छान छान हात मागं घे, मागं घे हात.
थोडीशी चिली फ्लेक्स घालते आणि हे ओरिगेनो घालते जरासं चिमूटभर, कारण तिखट असते ते चिली फ्लेक्स वगैरे. आणि आता हे ब्रेड आपण ह्याच्यावर असं ठेवूया आणि सँडविच मेकरमध्ये आपण भाजणार आहे. सँडविच मेकरला आता बटर लावून घेऊया आपण दोन्ही साईडला. आणि हा ब्रेड ठेवूया याच्यावर.
आणि ह्या ब्रेडला पण आपण बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं आपण एकदा 5 मिनटं भाजून घेऊया. गॅस मोठा करायचा.
आ बाबा बाबा.
हे आपलं सँडविच खरपूस भाजून तयार झाले, तर ताटात काढून घेऊया. अजून दुसरं एक तुम्हाला दाखवते. हे दुसरं तयार केले मी. पहिले चीज घालून घ्यायचं आहे. काकडी, टोमॅटो, कांदा घातलाय. चटणी लावलेली आहे मी पुदिन्याची. आता परत चिली फ्लेक्स घालूया, थोडंच घालायचं. आणि हे पिझ्झा, परत थोडीशी चटणी घालते मी वर. तर हे भाजून घेऊया आपण. दुसरं पण सँडविच आपण तयार करून घेऊया. हे आपलं दुसरं पण सँडविच तयार झाले, एकदम कुरकुरीत झाले, मस्त. हे आपण कट करून घेऊया कटरनं. हे पण कट करूया.
आ आ.
हे आपलं सँडविच खाण्यासाठी तयार झाले. हे आपलं व्हेज चीज सँडविच तयार झाले. तर थोडीशी पुदिन्याची चटणी ठेवल्या त्याच्याबरोबर खायला, आणि वरनं थोडंसं चीज टाकलेलं आहे. मस्त लागतंय, कुरकुरीत झाले. अशा प्रकारे तुम्ही व्हेज चीज सँडविच करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असंच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.